जय.
ज्या महालात, ज्या दरवाजाने आपण आत आलोय, याचं नाव आहे पालखी दरवाजा. महत्वाच्या भागात आलो आपण. पालखी म्हणजे आत्ताच्या शब्दात लाल दिव्याची गाडी. पालखी म्हणजे छत्रपती शिवाजीराजे, संभाजीराजे, आऊसाहेब, कुठल्याही वीर पुरुषाची पालखी विजयी होऊन आली की राजांच्या राजवाड्यात भेटीसाठी जायची. एका दरवाजाला लागूनच एक लाईनीमध्ये भिंत आहे. भिंतीला सहा दालनं, सहा दरवाजे. राण्या किती होत्या राजांना? राजांना राण्या होत्या आठ.
आठ.
चारशे वर्षापूर्वी राजाने आठ राण्या केल्या, आता एक राणी सांभाळायला मुश्किल होती. मग शिवाजी राजाने आठ राण्या करण्याचं कारण राजांचं पॉलिटिकल राजकारण होतं. राजाने मोठमोठ्या घराण्यातील मोठमोठ्या सरदारांच्या आठ राण्या केल्या. जर का त्या गावातील लोक स्वराज्यात सामील झाले नाहीत तर फितुरी कोणी होणार नाही, या दृष्टीने राजाने आठ गावातल्या आठ राण्या केल्या. आठ राण्यांची नावं सईबाई, सोयराबाई, काशीबाई, सगुणाबाई, सकवारबाई, गुणवंताबाई, कोतवाबाई, लक्ष्मीबाई अशा आठ राण्या. रायगडावर सहा राण्या राहायच्या, मग दोन राण्या राहायच्या कुठे? मराठ्यांचं दुर्दैव एवढंच की पटराणी सईबाई याने रायगड काय पाहिला नाही. संभाजीराजे दोन वर्षाचे असताना सोळाशे एकोणसाठ रोजी सईबाईंचं राजगडावर निधन झालं. कोतवाल राणी साहेब पाचाडगावी राहायच्या, कारण आऊसाहेबांना क्लायमेट सहन नव्हतं, त्यामुळे पाचाडगावी. बाकीच्या उरलेल्या सहा राण्या इथे राहायच्या. एक महल पहा किंवा सहा पहा, सगळे सारखे आहेत, एकही वेगवेगळा नाहीये, कारण वेगवेगळा केला असता तर भेदभाव झाला असता, त्यामुळे सारखेच दिले. राणी महालात टॉयलेट आहे. आज आपला गैरसमज आहे, इंग्रजांनी टॉयलेटचा शोध लावला. मनातून शंका काढा, पहिला महाराष्ट्रात टॉयलेटचा शोध लागला, मग इंग्रजांनी आपल्या इकडची कॉपी करून तिकडे मॉडिफाय केला आणि त्या आपल्याला आपलं परत विकलेलं आहे. पहा बघा, हा राणी महल आहे. बाहेरच्या साईडला आपण धान्य कोठार, मंत्र्यांची घरं बघून घेऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.